यंदाच्या उन्हाळ्यात आम्ही गेलो होतो आंबे तोडायला. Ananya बघा कसे बसलेले आंब्याच्या झाडाखाली. ही परी, ही पण आंबे तोडण्याचा आनंद घेत आहे. एकंदरीत सगळे आम्ही आंब्याच्या झाडापाशी पोचलेलो आहे. अर्णव पण वरती चढलेला आहे, आलोक पण आंब्याच्या झाडावरती चढलेला आहे. वा, पिकलेला आंबा सापडलेला आहे, त्यामुळे दोघंही खुश झालेले आहेत. हा दादा, दादा पण आंबे शोधतोय आईच्या शेजारी उभे राहून. असं एकंदरीत उन्हाळ्याचा सीझन आणि आंबा एकंदरीत सर्व चालू आहे. झाडाला एक सुद्धा आंबा शिल्लक ठेवला नाही पोरांनी. एक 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 आंबा तोडत चाललंय काम यांचं आज.
ए झाडा बघू कोण आहे? हा अर्णव बघू कसं दिसतोस काय?
बघू शकता.
हा दिसतोय. आलो कुठं आहे?
वरतून बघतो कसा बघा हा.
बघू कुठं आहेस? हा.
काहीतरी झाडाला शिल्लक ठेवा रे आंबे, सगळे खाऊ नका. एका आंब्याला पाच पाच सहा सहा आंबे बघून पोरं एवढे खुश झाले आहेत की कोणाला कोणता आंबा तोडू हे कळेना झाले. सगळेजण जात आहेत आणि दफा आंबे तोडून आणून आपापली पाठी भरतायत. बघा कसं चाललं आंब्याची चोरी. फुल एन्जॉय चालू आहे यांचा. एक एक पोटी भरलेले आहेत आहे बघा, हे पण भरायचं चाललं आहे यांचं. परी बघा किती खुश आहे. हम्म अरे फेकू नका खाली, फेकू नका, व्यवस्थित ठेवा पाठीत. हा डान्स करा, डान्स करा, छान.
या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची.